खारघर येथील डोंगररांगात फिरायला गेलेल्या पाच तरुणांचा सुखरूप रेस्क्यू. खारघर येथील डोंगररांगात फिरायला गेलेल्या पाच तरुणांचा सुखरूप रेस्क्यू. खारघर गोल्फ कोर्सच्या मागील डोंगरावर ही घटना घडली आहे. सायन कोळीवाडा येथील पाच तरुण फिरण्यासाठी खारघर येथील डोंगररांगात गेले होते. मात्र अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे धबधब्याचा प्रवाह वाढल्याने हे तरुण डोंगरात अडकून पडले. घटनेची माहिती मिळताच खारघर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. दोरीच्या सहाय्याने सर्व पाच तरुणांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात अग्निशमन जवानांना यश आले.